बोरी परभणी रस्त्यावर बस व ऑटोमध्ये भीषण अपघात. बोरी परभणी रस्त्यावरील प्रतीक्षा धाब्याजवळ सकाळी सुमारे साडे अकराच्या सुमारास भीषण अपघात घडला. जिंतूरहून परभणीकडे जात असलेली बस चालक शेख आरिफ, वाहक दिगंबर कवडे हे बस क्रमांक एम एच चौदा एकोणीस एकोणसाठमध्ये एकूण एकोणतीस प्रवासी बसले होते. बस सकाळी सुमारे साडेदहा वाजता जिंतूरहून परभणीकडे निघाली होती. बोरीहून अंदाजे पाच किलोमीटर अंतरावर प्रतीक्षा धाबेजवळ येत असताना महिंद्रा सुप्रिया चालवित असलेला चारचाकी ऑटो क्रमांक एम एच पंधरा सी के एकोणऐंशी दहा या वाहनासोबत बसची जोरदार धडक झाली. ऑटोमध्ये तीन प्रवासी बसले होते. अपघात इतका प्रचंड होता की दोन्ही वाहने थेट रस्त्याच्या बाहेर खड्ड्यात जाऊन पडले. यावेळी बसमधील प्रवासी शेख वसीम, अविनाश, शेख सलमान या युवकांनी धाडस दाखवून पलटी झालेल्या बसमधून प्रवाशांना कसंबसं बाहेर काढले. दोन्ही वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. तथापि बस चालक, ऑटो चालक व काही प्रवाशांना किरकोळ जखमा झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनिवाल यांनी पाहणी केली आहे. तसेच बोरी पोलीस ठाण्याचे P S I Gaikwad, P S I Thorve व जिंतूर आगारातील अधिकारी कर्मचारी घटनास्थळी जाऊन प्राथमिक पाहणी केली आहे. बातमी देईपर्यंत पोलिसात या प्रकरणी कोणतीही नोंद झाली नाही. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी न झाल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.